मुरा म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. कासोटा बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. किती सांगले मामाचे? किती सांगले? एक तीस सांगले. एक नंबर म्हैस आहे मित्रांनो, एक लाख तीस हजार सांगितले. एक लाख तीस हजार कामठा म्हैस बाजार. आपलं नाव सांगा ना एकदा. नाव नाव विजय ससे. मोबाईल नंबर सांगा ना मामा एकदा. त्र्याण्णव झिरो सात शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर अठरा. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे, एक नंबर क्वालिटी आहे. दुधाची गॅरंटी काय आहे मामा? दूध सहा सहा लिटर दूध. कुणाला आवडल्यास माझा नंबर दिला मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा. हिची किती सांगले मामा?
दीड लाख.
दीड लाख सांगले मित्रांनो, बघू शकता. किती आठ दिवस आले का यायची हिची?
हो.
किती इथं नाही,
तिसरी.
तिसऱ्या इथं म्हैस आहे. प्युअर मुरा, प्युअर मुरा म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर. आठ दिवस बाकी आहेत.
जादा जास्ती किमती आहे तर गुरमुळ.
हिचे पण दीड लाख सांगलेत मित्रांनो, आठ दिवस बाकी. एक नंबर क्वालिटी. ही जाफर आहे इलेली, चार चार लिटर दूध चांगलं मामाने इलं. जाफरला दूध किती आहे मामा? दूध आठ आठ लिटर आहे मित्रांनो, दोन टाईम चार चार.
आठ. चार चार.
किती सांगले मामाची?
एक चाळीस.
एक चाळीस सांगली मित्रांनो, बघू शकता. आणि मधली हिची पण एक चाळीस सांगली मित्रांनो. प्युअर मोरा, एक नंबर क्वालिटी. कामठा म्हैस बाजार बघू शकता मित्रांनो. कासोटा एक चाळीस सांगले. या दोन्हीचे पण दीड दीड लाख सांगलेत मित्रांनो, कमी जास्त होईल म्हणले. त्यांचा नंबर घेतो, मग इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मामू नंबर बोला ना आपला.
अरे नंबर पोर आहे मला समजत.
पोरायजवळ आहे का? आपलं नाव काय मामू? नाव नाव
अंकुश अंकुश मोरे.
अंकुश मोरे. कोण्या गावची?
चक्री.
शेकरी. आपले हमेशा दावण राहते का इथं?
हो.
कामठा बाजारात, म्हैस बाजारात मित्रांनो नेहमी यांची दावण असते. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात.
बघा मित्रांनो, म्हैस एक नंबर क्वालिटी आहे. किती सांगली भावाचे? किती सांगली म्हणले?
एक पंचवीस.
एक पंचेचाळीस सांगली मित्रांनो. किती दिवस आले की याची?
आठ दिवस.
आठ दिवस. वडा इकडं. आठ दिवस आलेत मित्रांनो. कासोटा बघून घ्या. एक पंचेचाळीस सांगले. प्युअर मुरा, मुरामध्ये येते ना?
मुरा मुरा भैया.
आपलं नाव सांगा.
राजेश उत्तमराव धनगर.
अं, मोबाईल नंबर?
अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. आठ दिवस आहेत का याचे? एक किती पंचेचाळीस का?
एक पंचवीस.
कमी जास्त होतील ना?
होते होते.
बघा मित्रांनो, कमी जास्त होतील नंतर. नंबर द्यायला कोणी इच्छुक असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर मुरा म्हैस आहे. एक नंबर मुरा म्हशी आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी. एक सारखी जुट आहे मित्रांनो. प्युअर मुरा आहेत मित्रांनो. भैया, काय सांगले याचे? काय सांग?
एक पंचेचाळीस जोड.
जोड लागलेले आहेत.
चार चार महिन्याचे लागलेले आहेत.
चार चार महिन्याचे लागले आहेत, बघून घ्या. एक पंचेचाळीस.
दादा, तू रील करतो का?
हम्म
तू रील काय नाव आहे?
गावाकडचा बाजार आहे.
हो, गावाकडचा बाजार नाही.
हां हां त्र्याण्णव ब्याण्णव तेवीस शेहेचाळीस झिरो दोन.
तेवीस सेहेचाळीस झिरो दोन.
कुणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. किती सांगली भैयाची? पंच्याहत्तर हजार सांगली मित्रांनो. बघू शकता, प्युअर मुरा क्वालिटीची म्हैस आहे. लागलेली आहे काही? चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो. चार महिन्याची गाभण आहे. पंच्याहत्तर हजार सांगलेत. प्युअर मुरा. भैया, दूध देते काही? दोन दोन लिटर दूध देते मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटी. चार महिन्याची गाभण आहे, बघू शकता, एक नंबर क्वालिटी. कोणी इच्छुक असाल तर त्यांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर सांग ना एकदा आपला.
भैया नंबर सांग ना. नंबर शहाऐंशी डबल झिरो सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
शहाऐंशी डबल झिरो सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर चौऱ्याऐंशी.
हिची किती सांगली भैया?
हे मालक आहे.
किती सांगली मामा हिची?
सत्तर.
सत्तर. गाभण आहे का?
हा, निघली चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो, तपासलेली आहे.
तपासली.
दूध देते की नाही?
दूध नाही.
दूध नाही देत. किती सांगले मामा हिची?
सत्तर.
सत्तर हजार सांगले. चार महिन्याची गाभण आहे. प्युअर मुरा आहे ना मामा?
Pure original.
Original मुरा आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. चार महिन्याची गाभण आहे, तपासली म्हणतात. मामा नाव सांगा आपलं.
Sudhakar Shriram.
Mobile number? हा एक चाळीस सांगली मित्रांनो, बघू शकता. मुरा आहे काही? मुरा आहे मित्रांनो, एक चाळीस सांगितले. इलेली आहे, बघू शकता. कास बघून घ्या मित्रांनो, मुरा म्हैस आहे. दूध किती चालू आहे हिला? दूध
चार चार आहे, चार साडेचार.
चार साडेचार मित्रांनो आहे दोन टाइम. एक किती सांगली हिची? एक लाख पस्तीस हजार सांगली मित्रांनो. मुरामध्ये येते का मामा? प्युअर मुरा आहे मित्रांनो, बघू शकता. ही मुरामध्येच येते का?
हो.
मुरा म्हैस आहे मित्रांनो. मुरात मोडते काय? किती महिन्याची आहे का आपण?
आता या झाली ना दहा बारा वीस घेते.
दहा बारा दिवसात येते मित्रांनो. काय म्हणली रेट?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार सांगली. कास बघू शकता मित्रांनो, आठ दहा दिवसात इथे म्हणतात मामा. कास बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. कामठा बाजार म्हैस बाजार. आपला नंबर सांगा ना भाऊ एकदा. नंबर एक्क्याण्णव सदतीस तीस अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
एक्क्याण्णव सदतीस तीस अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
कमी जास्त होतील ना काही?
होते ना कमी.
ठीक आहे, धन्यवाद.